याच आरक्षणाबाबत त्यांनी हे आमरण उपोषणाची हाक दिली आहे आणि आज त्यांच्या या उपोषणाचा 7वा दिवस आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की या आंदोलनाला सुरुवात झाल्यानंतर मनोज जरांगे यांची प्रकृती खालावत चालली असल्याचं पाहायला मिळत होतं. यामध्ये मनोज जरांगे यांच्या प्रकृतीत फारच त्यांची जी अवस्था आहे ती फार वाईट अवस्था होत होती आणि यामध्ये ते वैद्यकीय उपचार घेण्यास सुद्धा स्पष्टपणे नकार देत होते. मात्र आता वैद्यकीय तपासणीला मनोज जरांगे यांनी होकार दिल्याचं पाहायला मिळतंय. ही एक महत्त्वाची बातमी आहे मराठा समाजासाठी. मराठा बांधव जे असतील त्यांची कुठेतरी ते सुद्धा हाक देत होते, विनंती करत होते जरांगेंना की तुम्ही वैद्यकीय तपासणी करून घ्या. डॉक्टरांना मनोज जरांगे येऊ देत नव्हते, तिथं उभं सुद्धा राहू देत नव्हते आणि अशातच हे जे मराठा बांधव आहेत ते जरांगेंना विनंती करताना पाहायला मिळत होते. अनेक मराठा आंदोलक जे आहेत ते यामुळे भावूक झाल्याचं पाहायला मिळत होते. मनोज जरांगे यांची जी अवस्था होती ती पाहून मनोज जरांगेंना आवाहन करण्यात येत होतं. मात्र आता मनोज जरांगे यांनी आपल्या 7व्या दिवशी उपोषणाच्या 7व्या दिवशी वैद्यकीय उपचाराला होकार दिल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्तस्राव होत होता, याशिवाय त्यांच्या पोटात सुद्धा दुखत होतं आणि या सगळ्यामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम होताना दिसत होता आणि ते त्यातच ते उपचारासाठी सुद्धा नकार देत होते. मात्र या प्रकरणाची जी दखल जी आहे ती उच्च न्यायालयानं सुद्धा घेतली होती आणि न्यायालयाकडून स्वतः न्यायालयाकडून सांगण्यात आलं की मनोज जरांगेंना या संदर्भात की तुम्ही वैद्यकीय उपचार घेणार आहात की नाही असा एक सवालच करण्यात आला होता आणि न्यायालयाकडून त्यांना वैद्यकीय उपचार घेण्याची एक विनंती करण्यात आली, की विनंती असं नाही पण एक सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्यातच आता आपण पाहतो की उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर आता मनोज जरांगे यांनी आपल्या या उपोषणाला उपोषण सुरूच ठेवत वैद्यकीय उपचाराला होकार दिला असल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय आपण पाहतो की मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी अनेक ठिकाणी उपोषण, अनेक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. राज्यात अनेक ठिकाणी याआधी बंद पाळण्यात आला होता आणि अनेक ठिकाणाहून राज्यातल्या अनेक मराठा आंदोलक जे आहेत ते मनोज जरांगे यांना पाठिंबा देत आहेत. पुन्हा एकदा त्यांच्या या आंदोलनाला समर्थन देताना पाहायला मिळते आणि अशातच मनोज जरांगे यांची प्रकृती ढासळत असल्याने कुठेतरी मराठा समाज आक्रमक होत होता, भावूकही होत होता आणि अशा वातावरणात आता पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यास होकार दिलेला आहे. यामुळे कुठेतरी आता मराठा समाजामध्ये एक त्यांना पुन्हा एकदा कुठेतरी मनोज जरांगे यांची प्रकृती सुधारेल असा विश्वास यामुळे निर्माण झालेला आहे. याशिवाय आपण पाहतोय की मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी राज्यात सकल मराठा समाजाकडून chakka jam andolan करण्यात येत होतं. तर तिथं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अशा प्रकारची आंदोलनं होताना पाहायला मिळतात. छत्रपती संभाजीनगर ते बीड हा जो मार्ग आहे या मार्गावरच्या सर्व बसेस ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. मराठा आरक्षणाच्या किंवा या आरक्षणासंदर्भात जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं ही खबरदारी घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. आज जरांगेंच्या उपोषणाचा हा 7वा दिवस आहे आणि त्यांची प्रकृती खालावत चालली असल्यामुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि म्हणूनच राज्यात अनेक ठिकाणी rasta roko andolan, chakka jam andolan करण्यात येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर काही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी आता प्रशासन सुद्धा खबरदारी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगर ते बीड हा जो मार्ग आहे इथं आज बसेस बंद करण्यात, सर्व बस ज्या आहेत त्या पूर्णतः बंद करण्यात आलेल्या आहेत आणि सिडको बस स्थानकात आजचा आपण हे बोलतो आहोत तर सिडको बस स्थानकातल्या प्रवाशांची मात्र यामुळे मोठी गैरसोय होताना पाहायला मिळते. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवराजाळे यांनी, पाहूयात.
पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे आणि या 7व्या दिवशी तिची गेल्या 2 दिवसापासून तिची प्रकृती बिघडत आहे, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपण जर सध्या पाहिलं तर सरकार जो आदेश काढलेला आहे त्याचं रूपांतर कायद्यामध्ये करावं या मागणीसाठी त्यांचं जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू आहे. मात्र उपोषणाचा 7वा दिवस असल्याने त्यांची प्रकृती जी आहे ते गंभीर होत चाललेली आहे. म्हणूनच कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून छत्रपती संभाजीनगर आगाराने ज्या बीडकडे ज्या ST महामंडळाच्या बस जाणार आहेत त्या बंद करण्यात आलेल्या आहे. सध्या मी सिडको बस स्थानकातील या ठिकाणी उभा आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे कशा पद्धतीने या ठिकाणी मोठी गर्दी सध्या बघायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर ज्या मागे जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं त्या उपोषणावरती पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलेला होता. त्या लाठीचार्जानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांकडून ज्या महामंडळाच्या बसेस बीडकडे जाळण्यात आलेल्या होत्या. तसाच पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता महामंडळाने खबरदारी घेत या बस ज्या आहे या बंद करण्यात आलेल्या आहे. आपण जर पाहिलं तर सध्या मात्र जे प्रवासी आहे या प्रवाशांचे मोठे हाल सध्या होताना आपल्या सध्याला बघायला मिळत आहे. आपण दुसरीकडे दुसरी एक महत्वाची गोष्ट हीच आहे की बीडकडे ज्या खाजगी वाहनांच्या प्रवाशांना जायचं आहे त्या प्रवाशांकडून मोठी लूट सुद्धा होत आहे. आपण जर पाहिलं तर ST महामंडळाचे भाडे 200 रुपये आहे बीडकडे जाण्यासाठी, तसंच महिलांसाठी 100 रुपये आहे. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की ज्या बीडकडे जायचं असेल तर एका खाजगी वाहनाकडून एका प्रवाशाकडून तब्बल 300 रुपये सुद्धा घेतल्या जात आहे. आपण सध्या या ठिकाणी प्रवासी आहेत. काका, कुठे चाललात?
लातूर.
लातूर चाललात?
हो.
<clears throat> मग बीड मार्गे जाणार ना?
हो.
बस, काय सांगाल? काय हा?
बीडला 300 रुपये म्हणून राहिले. 300 रुपये बीडला.
बीडला 300 रुपये?
हो.
कोण म्हणताय?
ट्रॅव्हल्सवाले.
खाजगी ठिकाण.
हो.
किती वेळचे उभा आहे तुम्ही इकडे?
मी 6 वाजेपासून उभा आहे.
6 वाजेपासून उभा आहे. काकू कुठे चाललात?
आम्ही गेवराईला.
गेवराईला. किती वेळापासून उभा आहे?
आता तरी 15-20 मिनिटं झाले.
15-20 मिनिटं झाले.
हा.
मात्र आता मांडर बीडकडे जाणाऱ्या बस बंद केल्या.
बंद केल्या, काही माहिती नाही आम्हाला.
काही प्रवाशांना अजून कल्पना सुद्धा नाही आहे. कुठे चाललात तुम्ही?
बीडला, बीडला.
का किती वेळापासून उभा आहे?
8 वाजेपासून आहे बघा.
8 वाजेपासून उभा आहे. बस एक पण लागली नाही.
नाही नाही, बस नाही, पूर्ण पूर्ण गाड्या बंद आहे.
काय काय तुम्हाला काय सांगणार?
मला सांगा, तेवढं प्रवासाचा लुटमार होतात. प्रायव्हेट गाड्यावाले 300 रुपये तिकीट मागतात आता. हो, पर डे माणसाला 300 रुपये मागतात.
तुम्ही कुठे चालले काका?
हिंगोलीला.
हिंगोलीला.
होय.
त्या साईडला आहे तुम्ही. आपण जर काय अन्य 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 प्रवासी, काही प्रवाशांना या ठिकाणी कल्पना सुद्धा नाही आहे, कारण की दुसरीकडे सतत सर्वात महत्वाचा विषय हाच आहे, कारण की एकीकडे जर पाहिलं तर खाजगी जे ट्रॅव्हल्स असतील, खाजगी जे वाहनं आहे, या वाहनाद्वारे या प्रवाशांना जर जायचं असेल तर तब्बल 300 रुपये यांना मोजावा लागत आहे. म्हणजे कुठेतरी या ठिकाणी तिची लूट सध्या सुरू आहे. मात्र या प्रवाशांच्या मनामध्ये एकच आहे का नेमका ह्या तोडगा कधी निघेल आणि कधी बीडच्या बस चालेल, हे आता याच्या मनामध्ये हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आता नेमकं हेच बघणं महत्वाचं ठरणार आहे का नेमकं ह्या बस चालू कधी होईल.
दरम्यान सिडको बस स्थानकाचे आगार प्रमुख यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण ती सुद्धा पाहणार आहोत की प्रशासनानं नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
बीड आगाराच्या म्हणजे बीड मार्गावरील बस बंद करण्यात आलेल्या आहेत. सध्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महामंडळाचे काही नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून बीड मार्गावरची जी वाहतूक आहे ही तात्पुरते स्वरूपात आपण या ठिकाणी स्थगित केलेली आहे. जसेच पुढील आपल्याला आदेश प्राप्त होतील की त्यानुसार त्या रोडवरची वाहतूक सुरळीत करण्यात येईल. बीड मार्गाव्यतिरिक्त इतर सर्व मार्गावर आपली जी वाहतूक आहे ती दैनंदिन रुटीननुसार आपली सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे.
मनोज जरांगे यांनी 10 फेब्रुवारीपासून हे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यातच त्यांची तब्येत बिघडत चालल्याने कुठेतरी राज्य सरकारला सुद्धा धाकधूक निर्माण झाली होती आणि अशातच मनोज जरांगे काल गुरुवारी त्यांची प्रकृती अजूनच बिघडली होती. मराठा समाजामध्ये सुद्धा अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं होतं आणि अशात ते कुठलेही उपचार घेत नव्हते, पाणी सुद्धा घेत नव्हते. त्यामुळे राज्य सरकारला त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करावी लागली आणि यानंतरच या राज्य सरकारनं जी तक्रार दाखल केली त्यानुसार न्यायालयानं जरांगेंना या सूचना दिल्या होत्या, उपचार घेण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले होते आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी उपोषणामध्ये उपचार घेण्यास आता होकार दिल्याचं पाहायला मिळते. मराठा समाजासाठी ही आता एक चांगली बातमी आहे.